पावसाच्या हलक्या सरींमध्ये शहनाई वादात आणि भगवान झुलाल यांच्या जयघोषात संसरीच्या दारणा नदी पात्रात पवित्र बहराना ज्योतिष व मटकेर विसर्जन करण्यात आलंय. देवळाली कॅम्पमधील सिंधी बांधवांच्या महत्त्वाच्या पूज्य चालिहा साहिब जो मेलो श्रावण व्रत याची सांगता धार्मिक वातावरणात आली. चाळीस दिवस व्रत करणाऱ्या सिंधी बांधवांनी बांधे सूत्र व गलात रक्षाले जाणवे देवळालीच्या झुलात मंदिरात पुजारी घनश्याम महाराज शर्मा यांनी विधियुक्त मार्गाने स्वराज्य व्रताच्या आचरणातून मुक्त आशीर्वाद दिलाय. पूज्य दर्याशाह संगत ट्रस्टतर्फे रविवार सकाळी व्रताचे उर्वरित विधी पार पडले. देवळालीच्या झुलेलाल मंदिरापासून हौसन रोड, लांब रोड मार्गे दारणा नदीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली आहे. महिलांनी नृत्याचा आनंद घेतला. भाविकांना शिरा व चरणाचा प्रसादाचे वाटप करण्यात आले. नदीकाठी मनोभावे जल ज्योत मटकी पूजन व भगवान झुलेलाल यांची आरती झाली. अख्खा पावन मंत्र पल्लव विधी केल्यानंतर व्रताची सांगता झाली. उपस्थितांनी आयोलाल झुलेलाल व जेको चवंदो झुलेलाल तहिंजा थिंदा बेडा पारचा जयघोष केला. समितीचे वासुदेव बत्रा यांच्या मार्गदर्शनाखाली अमित रोहेरा, आनंद कुकरेजा, किशन आहुजा, सुनील मखीजा, भगवान कटारिया, सोनू हेमनानी, चंदू बसराणी, विजू हेमनानी व समाज बांधव उपस्थित होते. श्रद्धा आणि भक्तीचा संगम म्हणजेच व्रत गेल्या चाळीस दिवस चालिहा व्रतीचा मनोभावे पालन करत व्रत पूर्ण केले. देवळाली चालिहा व्रताची सांगता महिलांनी मटकी पूजन करत मटकी विसर्जन केली आहे. एबी न्यूज करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.